घर मालकाला चोर ठरवून भाडेकरू घरमालक बनल्याची दादागिरी सुरू आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. पक्ष पळविणाऱ्यांना एवढं बळ कुठून आलं? जे गेले ते सुद्धा दादागिरी करायला लागले. ज्या काकांनी बोट धरून राजकारणात आणलं, मोठमोठी पदं आणली, त्यांच्यासोबत एवढा मोठा दगाफटका केला, हे योग्य नाहीच आणि महाराष्ट्राच्या जनतेला तर अजिबात पटलेलं नाही. शेवटी काय तर घर मालकाला चोर ठरवून भाडेकरू घरमालक बनले आणि दादागिरी सुरू आहे, असं विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. वडेट्टीवार नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, मराठा समाजाला 10% किंवा 12% आरक्षण द्या. आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, आमचा विरोध नाही, पण ते वेगळ्याने द्यावे. ओबीसी कोट्यातील देऊ नये आणि 50%च्या आत देऊ नये, ही आमची नेहमीच मागणी आहे. धनगर आरक्षण न्यायालयात टिकणारं नव्हतंच. पहिल्या कॅबिनेटमध्ये आताचे उपमुख्यमंत्री आरक्षण देणार होते. भाजपला दावा करण्यातच आनंद मिळतो. एकीकडे 400 पार म्हणतात आणि दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना पळवितात. दुसऱ्यांचे पक्ष पळवताय म्हणजे स्वतःच्या कार्यावर आणि कर्तृत्वावर तुम्हाला विश्वास नाही. फोडाफोडी कराल तर खड्ड्यात जाल, कारण महाराष्ट्रातील लोकांना हे आवडलेलं नाही. खड्डा त्यांच्यासाठी जनतेनं तयार करून ठेवलाय आणि येत्या निवडणुकीत ते दिसेलच, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आधी धारावी दिली आणि मुंबईतील जागा देणार असं सरकारचं काम सुरू आहे. केवळ मुंबईच नाही तर देश देणार असंही कारस्थान सुरू आहे. जे काही शिल्लक आहे ते सर्व अदानी यांच्यासाठीच राहील. जेथे अदानीची नजर पडली तो माल त्यांचा, असं एक समीकरणच झालंय, असं म्हणत वडेट्टीवार यांनी राज्य सरकारसह केंद्र सरकारवरही तोफ डागलेली आहे.
10% मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याची हालचाली सरकारकडून सुरू झाल्या. जो अहवाल सादर केलेला आहे त्यात मागासले पण सिद्ध होतं असं कळते. 10% आरक्षण तुम्ही कसं बघता?
नाही, 10% देऊ देत, 12% द्या, आमचा त्याला पाठिंबाच होता. आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी कोणाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही, पण तो वेगळ्याने द्यावा. ओबीसींना देऊ नये, ओबीसीच्या कोट्यातून देऊ नये आणि 50%च्या आत देऊ नये, ही भूमिका काल पण होती, आज आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळे त्याला जर वेगळ्याने मराठा समाजाला मिळत असेल तर आम्हाला आनंद आहे.
अजितदादा काल म्हटले की माझ्या विचाराचा खासदार बारामतीतून निवडून आला नाही तर मी विधानसभा लढवणार नाही.
ते येणारा काळ सांगेल. खरं तर पक्ष पळवणाऱ्यांना एवढं बळ आलं कुठून आणि घरमालकाला चोर ठरवून किरायदार मालक बनल्याची जी आता राज्यामध्ये दादागिरी चालली आहे त्यातून आलेलं हे अवसान असावं.
धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्यात न्यायालयाने ताशेरे ओढले.
न्यायालयाने सगळ्या याचिका
नाही, न्यायालयात ते टिकणारच नव्हतं. मुळात न्यायालयाचा विषयच नव्हता. न्यायालयात त्याला ज्या पद्धतीनं खरं म्हणजे पहिल्या कॅबिनेटमध्ये देणार होते आमचे आत्ताचे उपमुख्यमंत्री, त्याची आठवण पुन्हा करून द्यावं लागेल त्यांना की आता 10 वर्ष होत आहेत, धनगर समाजाला आश्वासन दिलं त्याची पूर्तता सरकारने केली पाहिजे. न्यायालयात जाण्यापेक्षा त्या पद्धतीनं वेगळ्या त्यांना आरक्षण देण्यासाठी ही शासनाची जबाबदारी आहे. शासनाने ठरवून जर उद्या निर्णय घेतला तर त्यामध्ये काही मार्ग निघू शकेल.
सर, काँग्रेसला चे 15-16 आमदार, 16-17 आमदार भाजपात जाणार आहे असा दावा केलेला आहे नेत्यांनी, त्यांच्या मीटिंगसुद्धा झालेल्या आहे.
भाजपकडनं दावा होतो.
आता भाजपला दावा करण्यातच आनंद आहे. हे जे काही चालले आहेत मला काही कळत नाही की तुम्ही 400 पार म्हणताय आणि काँग्रेस पळवताय, राष्ट्रवादी पळवताय, शिवसेना पळवताय, माणसं पळवताय, पक्ष पळवताय. हा काय गोंधळ काय आहे? म्हणजे तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या कार्यावर तुमचा विश्वास नाही आणि तुम्हाला जनतेतून नाकारतायत. त्यामुळं फाडाफोडी कराल तर पुन्हा खड्ड्यात जाल. लोकं तुम्हाला आता सोडणार नाही. लोकांना हे काही आवडलेलं नाही. लोकं आता वाट बघत आहेत. तुम्ही जितके दुसऱ्याचे पक्ष फोडाल, घर फोडाल, तुम्हाला खड्ड्यात पडल्याशिवाय, खड्ड्यात लोकं घातल्याशिवाय राहणार नाही. आणि तो खड्डा जनतेने तयार केला आहे, वाट बघत आहेत निवडणुकीची, मतदानाची.
Bureau report, SBN Marathi.